नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. उपसंपादक अमीन खान यांची रिपोर्ट. ऋत्वी बेटा, तुला, लाडक्या भाचीला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. दिनांक पूर्णांक 15.09/2024 आज रोजी. मुलीचे नाव ऋत्वी नितीन साळवे. वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आईचे नाव कीर्ती नितीन साळवे. लाडकी, तुला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बाबाचे नाव नितीन मुकिंदा दी, तुला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजी आजोबा सुनीता मुकिंदा साळवे, बाळा, तुला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजी आजोबा शारदा मनोहर आरक, लाडकी, तुला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. लाडक्या भाचीला जन्मदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक संदीप नागपूर, मनोज घोडके, करण हमाने, प्रेम पवार, सर्व परिवारातर्फे वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.